नाळ सिनेमा त्यांच्यासाठी एक स्क्रीनिंग ठेवलं होतं. तेव्हा बाहेर आल्यानंतर त्यांनी मला जी मिठी मारली होती, त्याच्यानंतर मी निसर्गाला सांगितलं होतं की असं होऊ शकतं का की माधुरी मॅमसोबत माझं असोसिएशन होईल. की त्यांच्या त्या मिठीमध्ये इतकी वॉर्मथ होती आणि मला असं वाटलं की समहाव I feel की काहीतरी पुढे होईल एकत्र. आणि मला काही महिन्यातच ह्या रोलसाठी विचारलं. सो मला असं वाटतं की तुम्ही जे मनापासून विचार करता ते तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी मिळतं. म्हणून you have to be very careful what you are thinking of.
Panchak चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आलेला आहे आणि आपल्यासोबत आहे अभिनेत्री deepti devi. हॅलो दीप्ती, खूप सुंदर दिसतीयस.
अरे thank you so much.
Finally trailer आपल्या भेटीला आलेला आहे, ज्याची आम्ही एवढी वाट बघतो, तुम्ही सुद्धा एवढी वाट बघत होता.
आम्ही तर खूप जास्त वाट पाहत होतो, कारण आम्ही शूट करत असतानाच आम्हाला तितकं भव्य दिव्य ते एक सगळं कळत होतं की काय धमाल आणि एक वाईब तयार झाली, एक ढग तयार झालेत हास्याचे. ते कधी एकदा त्याचा पाऊस तुमच्यावर पडतोय ह्याची आम्ही वाट पाहत होतो आणि आज आम्हाला ट्रेलर तो पाहायला मिळालाय आणि मी पहिल्यांदा पाहिला आणि आम्ही सगळे पुन्हा प्रफुल्लित झालोय. आणि आता जसं मी मगाशी म्हणत होते की मुलगा पाहायला आल्यावर जेव्हा त्या मुलीला पहिल्या क्षणी आवडतो तेव्हा ती जितकी हसते आणि प्रफुल्लित होते, तसं आमच्या सगळ्यांचं झालं आता. आणि we can't weight more. मला असं वाटतं 5 जानेवारी लवकर येऊ दे आणि तुम्ही सगळ्यांनी आमच्या panchakचा पार्ट व्हावं असं मला वाटतं.
इंद्रधनुष्यात जसे अनेक रंग असतात तसे या सिनेमात अनेक कलाकार आहेत, अनेक सिनियर कलाकार आहेत, अनेक आहेत.
हो,
तर एकत्रित कलाकारांसोबत या सगळ्या काम करताना आणि सेटवरची मजा मस्ती.
काम करताना म्हणजे कळतच नाही दिवस कसा जातो, कळतच नाही की आम्ही सीन कधी उरकला, की कारण आम्ही ॲक्शनच्या आधी आणि कट नंतर आम्ही नॉनस्टॉप एक वेगळं गॅग्स भरलेलं असं आयुष्य जगत होतो. आनंददादा, सतीश आळेकर, दिलीप प्रभावळकर, भारती मावशी, नंदिताताई, म्हणजे संपदाताई, आम्ही सगळे एकतर वेगवेगळ्या धाटणीची माणसं आहेत, वेगवेगळं टॅलेंट आहे आणि ते सगळं मला एका सुरात सगळे एका वेळेला दिसलं होतं. त्याच्यातून मला पिक अँड चूज करणं की मला यातलं काय घ्यायचं आहे आणि मला काय भावतं आहे, माझ्यासाठी ती खूप मोठी संधी होती. आणि इतकी आम्ही सुंदर जेल झालो, आम्ही इतकी मस्करी चेष्टा केली आहे, तर मला असं वाटतं तुम्ही आता जेलस फील व्हायला लागाल की अरे यार आम्ही तिथे आला पाहिजे होतं सेटवर, तुम्ही काय करता हे करायला. सो ही भट्टी जी जमली आहे ना, आयुष्यभर पुरेल.
तुझं या सिनेमासाठी कास्टिंग कसं झालं? म्हणजे तुला जेव्हा माधुरी मॅडमकडनं कळलं की तू या सिनेमाचा भाग आहेस.
मला असं वाटतं नाळ सिनेमा त्यांच्यासाठी एक स्क्रीनिंग ठेवलं होतं, तेव्हा बाहेर आल्यानंतर त्यांनी मला जी मिठी मारली होती, त्याच्यानंतर मी निसर्गाला सांगितलं होतं की असं होऊ शकतं का की माधुरी मॅमसोबत माझं असोसिएशन होईल. की त्यांच्या त्या मिठीमध्ये इतकी वॉर्मथ होती आणि मला असं वाटलं की समहाव I feel की काहीतरी पुढे होईल एकत्र. आणि मला काही महिन्यातच ह्या रोलसाठी विचारलं. सो मला असं वाटतं की तुम्ही जे मनापासून विचार करता ते तुम्हाला आयुष्यात कधी ना कधी मिळतं. म्हणून you have to be very careful what you are thinking of. तर जेव्हा मला हे कळल्यावर मी संधी कशी सोडेन, आणि एक खूप वेगळं कॅरेक्टर आहे. म्हणजे मी आधी जे धीरगंभीर वेगवेगळ्या पद्धतीची कामं करत आली, ह्यापेक्षा ॲब्सोल्यूट मॅडनेस आहे या.
साधी भोळी.
आणि त्यांनी मला ते पाहिलं, माझ्यात त्यांना ते दिसलं, हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे. नाहीतर दाखवायला माझ्यासाठी नाळ होता त्यांच्यासमोर, पण त्याच्या एक्झॅक्ट ऑपोजिट काहीतरी मी करते, माझ्यासाठी ॲज अन आर्टिस्ट माझ्यासाठी खूप आनंदाची गोष्ट होती आणि ती मी ऑब्व्हियसली ग्रॅब केली.
23 हे वर्ष तुझ्यासाठी खूप स्पेशल होतं, वेगवेगळे विषय, वेगवेगळ्या भूमिका होत्या.
हो.
अपकमिंग काय प्रोजेक्ट करतेस?
आधी तर मी फक्त panchakच माझ्या मनात आहे, पण काही सिनेमेचं शूटिंग चालू आहे, काही कामाची बोलणी चालू आहेत. बहुतेक आम्ही 100रावं स्थळचं पण पुढचे पार्ट्स काही शूट करणार आहोत. असं बरंच काय काय मजेशीर आहे. एक थिएटर करायची इच्छा आहे, त्याबद्दल बोलणी चालू आहेत. पण काही गोष्टी येण्याच्या आत मला आत्ताच नाही त्याची मज्जा घालवायची. मलाही रोज जसा दिवस येतो तसं जगायचं आहे. So you just keep watching.
Trailer खूप अमेझिंग आहे आणि आम्ही सुद्धा 5 तारखेची वाट बघतोय.
Thank you.
प्रेक्षक सुद्धा 5 तारखेला नक्की सिनेमागृहात येतीलच.
आणि कंपल्सरी 5 लोकांना घेऊन जा तुम्ही फिल्म पाहायला. <laughs>
<laughs> नक्कीच. तर 5 जानेवारीला तुमच्या जवळच्या सिनेमागृहात आणि तुमचं 5 जणांना घेऊन नक्की बघा panchak.